नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांना पासष्टाव्या महाराष्ट्र स्थापना दिनाच्या अनेक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांप्रमाणे त्यांच्या त्यांनी आपल्याला मार्ग जो दाखवला आहे त्यांच्याप्रमाणे आपल्या राज्याची भरभराट होत राहो, एक सुसंस्कृत प्रगतिशील राज्य म्हणून महाराष्ट्र पुढे येत राहो, अशीच परमेश्वराकडे, तुळजाभवानीकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, ही निवडणूक देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आहे, म्हणजेच मोदी विरुद्ध इंडिया आघाडी. त्यात राहुल गांधी असो नसो, पण मोदी विरुद्ध इंडिया आघाडी असा हा सामना आहे आणि मोदींना बघूनच लोक मतदान करतात ही फॅक्ट आहे. भाजपाकडूनही तसाच प्रचार केला जातो. असं असताना मोदी यांनी गेल्या वीस वर्षातल्या आपल्या कारकिर्दीतून जे आदर्श लोकांपुढे ठेवले आहे, जी इमेज, जी प्रतिष्ठा त्यांनी निर्माण केलेली आहे, त्या प्रतिष्ठेला प्रश्नचिन्ह लावेल लावलं जाईल असे उमेदवार रालोआकडून, भाजपाच्या मित्रपक्षांकडून का दिले जात आहेत आणि ते देणं कितपत योग्य आहे हा प्रश्न आहे आणि या विषयावरच मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रांनो, अखेर महायुती आणि महाविकास आघाडीचं मुंबईतलं जागा वाटप संपलं. मुंबईतल्या सहाही जागांसाठीचे उमेदवार काल जाहीर झाले. त्याच्यामध्ये शिवसेनेकडे तीन जागा महायुतीत, तर भाजपाकडे तीन जागा आल्या आहेत. शिवसेनेनं दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत यांच्या विरोधात यामिनी जाधव यांना तिकीट दिलेलं आहे आणि उत्तर पश्चिम मुंबईतून अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिली आहे. शिवसेनेचे तिसरे उमेदवार, ज्यांची उमेदवारी आधीच जाहीर झाली आहे, राहुल शेवाळे, ते अनिल देसाई यांच्या विरोधात लढणार आहेत आणि ही जागा बऱ्यापैकी सुरक्षित आहे. तर भाजपनं पियुष गोयल, मिहीर कोटेचा आणि उज्ज्वल निकम, पूनम महाजन यांच्याऐवजी उज्ज्वल निकम यांना मैदानात उतरवलं आहे. या तिन्ही जागा मला सुरक्षित वाटतात आहे. चार जागा युतीकडे येतील असं मला असं वाटतं आहे. आता यात काल ज्या दोन डिक्लेअर झाल्या त्या नवीन जागा आहेत. याच्यासोबतच आत्ताच जशी बातमी आली त्याच्यानुसार ठाणे पण शिंदेकडे ठेवण्यात त्यांना यश आलं आहे. बराच काळ याच्यावर चर्चा सुरू होती. फायनली ठाण्यातनं पुन्हा शिव शिंदेंनीच नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली आहे. निष्ठावंत मानले जातात, ठाण्याचे महा महापौर आहेत आणि राजन विचारे यांना ते टक्कर देणार आहेत. आता दक्षिण मुंबईची जागा भाजपला की शिवसेनाला याच्यावर बराच खल झाला. मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर ही नावं सुद्धा चर्चेत होती, पण अखेर शिंदेंना ही जागा मिळवण्यात यश मिळ मिळालं. यामिनी जाधव यांचे पती यशवंत जाधव जे भाजप महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष होते, तेव्हा त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप लावले आणि ते काँग्रेस आणि भाजपाकडनं लावल्या गेले. काँग्रेसनीच त्याची पहिली तक्रार केली आणि त्यानंतर किरीट सोमय्यांनी त्याचा पाठपुरावा केला. त्यानंतर इन्कम टॅक्सची त्यांच्यावर धाडही पडली, त्यांच्याकडे संपत्तीही सापडली. ह्या सगळ्या बातम्या आपण वाचल्या. भ्रष्टाचार प्रकरणात त्यांचं नाव, त्या दोन्ही दंपत्या दाम्पत्याचं नाव आहे आणि त्यांच्यावर आरोपही आहे, त्यांची चौकशी सुरू आहे. त्यानंतर शिंदेंच्या सोबत यामिनी जाधवही गेल्या. त्या स्वतः कर्करोग सर्व्हायव्हर आहेत आणि त्या संपूर्ण काळात, त्यांच्या कठीण काळात मातोश्रींनी त्यांना काहीही साथ दिली नाही, कोणी विचारायला आलं नाही असं सांगत त्यांनी शिंदेंकडे गेल्या होत्या. शिवसेनेनी, शिवसेना नेतृत्वानी, जुन्या उबाठा सेनेनी आपल्याला साथ दिली नाही आपल्या कठीण काळात, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जी कथा आता यामिनी जाधव यांची, म्हणजे भ्रष्टाचाराच्या आरोपाबद्दल जी कथा यामिनी जाधव यांची आहे तीच रवींद्र वायकर यांची आहे. त्यांच्यावरही हॉटेल घोटाळ्याचे आरोप आहे, आरेमध्ये बांधकाम केलं आणि या सगळ्या हे आरोपही किरीट सोमय्या यांनीच लावले आहे. त्यांचीही चौकशी सुरू आहे, त्यांच्यावरही ईडीची धाड पडली आहे. म्हणजे असं झालं आहे की किरीट सोमय्या यांनी या सगळ्या लोकांविरुद्ध रान माजवायचं, भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि मग ते महायुतीत आले की त्यांना शिंदेकडनं तिकीट झालं, असं दोन्ही बाबतीत झालेलं आहे. आणि वायकर तर शिंदेच्या सोबत गुवाहाटी, आसाम म्हणजे अशा बंडातही नव्हते, ते अलीकडेच आलेले आहे. अशी चर्चा होती की ईडीच्या चौकशीचा ससेमिरा चुकवण्यासाठीच ते पुन्हा शिंदेकडे गेले, कारण की सुरुवातीला तर त्यांनीही उद्धव ठाकरेंची बऱ्यापैकी साथ दिली. एक चर्चा अशी होती की काही दिवसांपूर्वी मातोश्रीचे मातोश्रीमधले जे कुटुंबीय आहेत उद्धव ठाकरेंचे, ते अमित शहांना भेटायला गेले होते आणि त्याच्या बातम्या आल्या आणि असं असं चर्चा होती की आम्हाला वाचवा, बाकी बाकीच्यांना तुम्ही कारवाई त्यांच्यावर केली तरी चालेल असं होतं. म्हणजे कोणाला वाचवा आणि कोणाला कोणावर कारवाई करा हे त्याच्यात उघड आहे, त्याच्याबद्दल बोलण्याची गरज नाही. असे सगळी चर्चा झाल्यानंतर अस्वस्थ होऊन, हताश होऊन वायकर शिंदेकडे गेले की जर माझा बळी दिला जात असेल तर मी सेफ राहणं जास्त आवश्यक आहे असं. खरं खोटं माहिती नाही, यात काही तथ्य असल्याचा किंवा पुरावे असल्याचा दावा मी करत नाही, पण भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्याकडे आहेत आणि ते अलीकडे शिंदे यांच्याकडे आले आहेत, ह्या दोन गोष्टी मात्र खऱ्या आहेत. अर्थात या दोघांमध्ये कदाचित निवडून येण्याची क्षमता शिंदेंना दिसली असेल, कारण जिंकण्यासाठीच कोणी उमेदवार देत असतात. विशेषतः ज्यांचा चारशे चारसो पार असा नारा आहे ते तर जिंकण्यासाठीच आपले उमेदवार देत असतात.
यामिनी जाधव यांनी नगरपाल नगरसेविका म्हणून खूप चांगलं काम केलं आहे, त्यांची छाप त्यांच्या कामावर दिसते आहे. भायखळ्यासारख्या मुस्लिम बहुल भागातून त्या आमदार म्हणून निवडून आल्या, त्यावेळेला त्यांना मुस्लिमांची मतंही पडली होती, पण ती आता पडतील का हा ही शंका आहे, कारण की आता त्यांची मुस्लिमांची सहानुभूती कदाचित उद्धव ठाकरे गटाकडे असेल. शिवाय हिंदी गुजराती जो हे आहे तिथे त्यांचा कितपत त्यांचा रीच आहे तो पण प्रश्न आहे, त्याही हे असलं. अर्थात त्यांच्या विरोधात असलेल्या अरविंद सावंत यांच्या विरो बद्दलही नाराजी आहे, तेही मागच्या वेळेला मोदी लाटेतच निवडून आले होते, त्याच्यामुळे अरविंद सावंत यांना द्यायचं काय आणि यामिनी जाधव यांना द्यायचं काय असाच हे आहे. मोदी हाच चेहरा पाहून जर उमेदवार दिली, मतं दिली लोकांनी तर तो वेगळा प्रश्न आहे. वायकर यांच्या विरोधात असलेले अमोल कीर्तीकर यांच्यावरही खिचडी घोटाळ्याचा आरोप आहे, त्यांची ईडी चौकशी सुरू आहे. म्हणजे इथे हा सामना बरोबरीच सुटतोय. कोणता घोटाळा अधिक गंभीर असाच फक्त विचार करण्याची मुभा बिचाऱ्या तिथल्या मतदारांना आहे की आपण कशावर निवडून द्यायचं आणि हे सगळं आहे. इतक्या वर्षांची त्यांची राजकीय कारकीर्द, त्यांचा जनसंपर्क हे सगळ्या त्यांच्या अर्थातच वायकरांच्या जमेच्या बाजू आहे, तिथे अमोल कीर्तीकर कच्चे आहेत. पण माझा प्रश्न, माझा विषय आजचा हा आहे की मुळात असे आरोप असणाऱ्यांना उमेदवारी देणं ही काय मजबुरी आहे आणि भाजपाने त्या सगळ्या गोष्टींना संमती देणं म्हणजे एक वेळ जागा शिंदेकडे देणं हे समजू शकतो, तीन तीन ही विभागणी समजू शकतो, पण निदान उमेदवाराबद्दल तरी भाजपाने आग्रही राहायला हवं होतं की मोदींच्या नावावरच तुम्ही मतं मागत असताना आणि मो तुम्ही मोदी जेव्हा सगळीकडे न खाऊंगा न खाने दूंगा असं म्हणत असताना, भ्रष्टाचाराबद्दल बोलत असताना, आम्ही ईडीच्या कारवाया भ्रष्टाचाऱ्यांना आत टाकण्यासाठी करतो आहोत हे सांगत असताना आरोप असलेल्या लोकांना उमेदवारी का द्यावी? त्यांचे आरोप, त्यांच्यावरचे आरोप सिद्ध नाही झाले तर त्यांना पुढे जाता येऊ शकतं, पुढे नेता येऊ शकतं, पण आरोप असताना, आरोपी म्हणून त्यांची चौकशी सुरू असताना उमेदवारी देण्याची मजबुरी का आहे आणि भाजपाने ते का मान्य करावं, हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. असा असा हा आग्रह भाजपाने धरायला हवा होता, तो न धरणं दुर्दैवी गोष्ट आहे. कारण की भाजपाच्या मतदारांनी यांना मतदान का करावं, त्यांनी कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवावा? काही दिवसांपूर्वी सुरू असलेल्या चौकशीवर आणि सगळ्या मीडियातनं येत असलेल्या गोष्टींवर की आज त्यांना उमेदवारी दिली आहे आणि मोदींसाठी आपल्याला त्यांना मतदान करायचं आहे यावर, म्हणजे किमान मोदींची सभा तरी या लोकांनी घेऊ घ्यायला लावू नये अशी अपेक्षा आहे.
कर्नाटकात जनता दल सेक्युलरचे हासनचे खासदार, निवडणुकीतही जे उमेदवार आहेत खासदारकीचे, आणि देवेगौडा यांचे नातू, माजी पंतप्रधान देवेगौडा यांचे नातू कुमारस्वामी यांचे पुतणे प्रज्वल रेवण्णा यांचं प्रकरण सध्या गाजतं आहे. अत्यंत भयंकर गंभीर आरोप त्यांच्यावर आहे. शेकडो महिलांचं लैंगिक शोषण त्यांनी केल्याचे आरोप आहे आणि ते खरं असेल, त्याच्या त्याच्या चित्रफितीही उघड होत आहेत, पण ते खरं असेल तर तो अत्यंत गंभीर गुन्हा आहे आणि त्याला त्या त्याला सर्वपक्षीय निषेध आणि सर्वपक्षीय शिक्षा, सर्व पक्षांनी पाठीशी न घालता शिक्षा दिलीच पाहिजे. हे हे जे महाशय आहेत रेवण्णा, हे मतदान संपल्यानंतर जर्मनीला पळून गेले आणि आता हे सगळं प्रकरण बाहेर आलं आहे. हे प्रकरण जुनंच आहे असं बोललं जात आहे. ऐन निवडणुकीच्या काळात ते समोर आलं आहे, चित्रफिती कंप्लेंट झाली आहे वगैरे वगैरे, पण तिथलं जे सरकार आहे काँग्रेसचं त्यांना हे नक्कीच माहीत असणार, जनता दल सेक्युलरच्या नेत्यांना हे माहीत असणार, हे प्रकरणं अशी लपत नाही. त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी देणंच हा मोठा भयंकर चुकीचा निर्णय होता. आता सगळीकडनं बोंबाबोंब झाल्यावर काँग्रेसनी एस आय टी तिथे लावलेली आहे आणि जनता दल सेक्युलर आधी काँग्रेससोबत होतं, आता भाजपासोबत आहे, त्याच्यामुळे यात सर्वपक्षीय दोष आहे. तर दोन्ही बाजूंनी याच्यामध्ये सगळे गुन्हेगार आहेत. स्वतः जनता दल तर आहेच, त्यांना हे माहीत नव्हतं याच्यावर माझा विश्वास नाही. त्याच्यामुळे आरोप प्रत्यारोप काही हो, जे गंभीर लाज वाटावी असे आरोप आहे त्यांना आता त्यांच्या पक्षांनी निलंबित केलेलं आहे, त्यांच्यावर एस आय टी चौकशी पण लावलेली आहे आणि भाजपनेही त्यांची चौकशी व्हावी, काँग्रेसनं कारवाई करावी, त्यांचं सरकार आहे, कायदा सुव्यवस्था हा त्यांचा विषय आहे, असं सगळं म्हटलेलं आहे. पण मुळात या व्यक्तीचा प्रचार कर मोदींनी केला त्यांच्यासाठी, त्यांच्या मतदारसंघात मोदींनी सभा घेतली आणि ही माहिती, हा इनपुट तिथल्या स्थानिक कर्नाटक भाजपांनी, भाजपाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी श्रेष्ठींना ना न देणं ही अत्यंत गंभीर चूक आहे. मोदींनी त्यांचा प्रचार करणं ही अत्यंत गंभीर चूक आहे. त्याची शिक्षा भाजपालाही तिथे भोगावी लागणार आहे आणि अत्यंत वाईट हे आहे. आरोप सिद्ध व्हायचे आहेत, पण मुळातच आरोप अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे मित्रपक्षांच्या उमेदवारांना निवडून आणायची जबाबदारी जर भाजपानं घ्यायची असेल, त्यांना घ्यायची असेल, तर उमेदवार निवडीचं स्वातंत्र्यही भाजपाला असायला हवं. त्याचा आग्रह भाजपाने धरायला हवा, कारण त्यांची इमेज, तुमचं मत मोदींना जात आहे असा प्रचार जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्ही मोदींची प्रतिष्ठा पणाला लावत असता. त्याच्यामुळे भ्रष्टाचार असलेले, महिलांचं लैंगिक शोषण करणारे असे आरोप असलेले उमेदवार देणं हे सुद्धा याच्याबद्दलही भाजपाने आग्रही राहायला हवं आणि तसं होत नसेल तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. ह्याचं भान लोकांनी ठेवायला पाहिजे, कारण की ही हा तिथे जाऊन पाच वर्ष पुढची हा मोदींच्या प्रतिष्ठेचा विषय असणार आहे. त्याच्यामुळे ह्याचं भान तिथल्या तिथल्या भाजपा स्थानिकांनी ठेवायला पाहिजे पाहिजे आणि जागा वाटपात तो आग्रह धरायला पाहिजे. जागा वाटप करताना अमुक पक्षाला किती जागा देतात यापेक्षाही उमेदवार कसा असतो याकडेही लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं. आत्ता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.